पुण्यामध्ये गोळीबाराच्या घटना सुरूच आहे. पुणे पुन्हा एकदा फायरिंगच्या घटनेनं हादरलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक vanraj andekar यांच्यावर रविवारी रात्री गोळीबार करण्यात आला. या घटनेत गंभीर जखमी झालेल्या vanraj andekar यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. आता या प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. या प्रकरणातून पुणे पोलिसांनी 2 जणांना अटक केली असून पोलिसांनी संपूर्ण घटनाक्रम सांगितला. पाहूया, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर vanraj andekar यांच्यावर गोळीबार करण्यात आला. या घटनेत त्यांचा मृत्यू झाला. याबाबत माहिती देताना पोलिसांनी सांगितले की रात्री 9:30च्या सुमारास vanraj andekar हे त्यांच्या चुलत भावासोबत उभे होते. यावेळी दुचाकीवरून आलेल्या 2 व्यक्तींनी त्यांच्यावर गोळीबार केला. हल्लेखोराने बंदुकीतून 5 राऊंड फायर केले. त्यानंतर त्यांच्यावर धारदार शस्त्रानं हल्ला देखील करण्यात आला. परंतु हल्ल्याच्या आधी या ठिकाणची वीज बंद करण्यात आली होती. हे CCTV व्हिडिओमधून दिसून येत आहे. या प्रकरणातील आरोपींचा शोध सुरू आहे अशी माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. कौटुंबिक वाद आणि पैसा यातून हा खून झाल्याचा पोलिसांना संशय आहे. वनराज यांच्यावर पूर्ववैमनस्यातून निकटवर्तीयांकडून गोळीबार झाल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. दुचाकीवरून आलेल्या व्यक्तीनं त्यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यानंतर vanraj andekar यांना गंभीर जखमी अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. हा हल्ला नेमका कोणत्या कारणामुळे झाला याचा शोध पोलीस घेत आहेत. याआधी पुण्यात शरद मोहोळ याचीही हत्या करण्यात आली होती. यानंतर पुन्हा एकदा पुणे गोळीबाराच्या घटनेनं हादरलंय.